नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. या ठिकाणी आज आपण माहिती पाहणार आहोत उल्लास ॲपमध्ये असाक्षरांचं सर्वेक्षण म्हणजेच लर्नर्स आणि VT म्हणजे स्वयंसेवक किंवा व्हॉलंटिअर टीचर्स यांचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे आणि नंतर त्यांना टॅग कसं करायचं या ठिकाणी आपण माहिती पाहणार आहोत. यासाठी सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरवरून उल्लास ॲप या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे. ते डाउनलोड की आपण त्यांना ॲप ज्यावेळेस ओपन करतो त्यावेळेस अशा प्रकारचा काहीतरी आपल्यासमोर इंटरफेस ओपन होतो. या ठिकाणी आपल्याला लँग्वेज सिलेक्ट करायची आणि खाली कंटिन्यू बोलायचं आहे.
Welcome to the Ullas.
त्यानंतर या ठिकाणी सेल्फ रजिस्ट्रेशन आणि टॅगिंग याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं पुन्हा कंटिन्यूचं ऑप्शन येतो, ते करायचं. त्यानंतर या ठिकाणी registration and VT learner खाली या ठिकाणी कंटिन्यू बोलायचं आपल्याला. या ठिकाणी सिलेक्ट स्कूलवर केल्यानंतर सिलेक्ट स्कूल, त्यानंतर पुन्हा कंटिन्यू. या ठिकाणी UDISE school आणि पिनकोड या ठिकाणी आपण आपला UDISE टाकून त्या ठिकाणी आपण आपल्या शाळेचं जे तर या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी आपण UDISE number टाकून आपल्या शाळेचे या ठिकाणी पाहू शकतो. त्यानंतर आपल्या शाळेचे नाव आणि नाव, स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि पिनकोड येतो. या ठिकाणी जो येलो भाग आहे त्यामध्ये येलो कलरमध्ये त्यामध्ये आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी कंटिन्यू करायचे. कंटिन्यू केल्यानंतर आपल्या या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होतो. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपण लर्नरचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणार आहोत, म्हणून या ठिकाणी रजिस्ट्रेशन लर्नरचं जे आहे फुल नेम आहे, त्यानंतर ॲड्रेस टाकायचा आहे. त्या ठिकाणी आपला फादर नेम किंवा हजबंड नेम, मदर नेम, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, एज टाकायचं आहे, जेंडर, दिव्यांग येस नो, सिलेक्ट आयडेंटिटी टाईपमध्ये या ठिकाणी आपण खूप सारे जे या ठिकाणी ऑप्शन्स दिलेले आहेत त्या ऑप्शन्सनुसार आपण या ठिकाणी driving licence, labour card, MNREGA, NPR smart card, PAN card, passport, prisoner ID, ration card, student ID, voter ID हे सर्व काही गोष्टी आपण टाकू, योग्य ते सिलेक्ट करून त्याचा IDचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कॅटेगरीमध्ये कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो तो जो लर्नर आहे त्याची कॅटेगरी या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर मोड ऑफ <clears throat> प्रोफेशन टाईपमध्ये तो काय काम करतो तर त्याचं या ठिकाणी डिटेल्स भरायचे. त्यानंतर आहे खाली preferring medium of instruction. Medium of instruction त्याला कोणत्या भाषेमधून आपल्याला शिक्षण द्यायचं आहे, तर जी भाषा पाहिजे असे आवश्यक जी आहे ती भाषा आपण या ठिकाणी टाकायची. त्यानंतर प्रिफर टीचिंग मोड या ठिकाणी ऑनलाईन शिकवायचे की ऑफलाईन, त्यानुसार आपण या ठिकाणी ऑनलाईन की ऑफलाईन करू शकतो आणि या ठिकाणी सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे आपण लर्नरचं रजिस्ट्रेशन करू शकतो. त्यानंतर सेम प्रोसेससाठी आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे तर या ठिकाणी व्हॉलंटरी टीचर्स आहे, व्हॉलंटरी टीचरवर जाऊन या ठिकाणी पुन्हा कंटिन्यू बोलायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर याप्रमाणे जी काही माहिती दिसते या ठिकाणी आपल्याला भरू शकतो. नाव आहे, ॲड्रेस आहे, father husband name, mother name, mobile number, age, gender, दिव्यांग, स्टुडंट सिलेक्ट ID या ठिकाणी आपण स्टुडंट IDमध्ये जर आपल्या शाळेतील वगैरे असतील तर या ठिकाणी स्टुडंट ID कार्डचा पण या ठिकाणी देऊ शकतो. आपला GR number आहे तो देऊ शकतो. Select category, profession type, qualification किती आहे काय आहे त्यानुसार भरू शकतो. व्हॉलेंटरी टीचरची जे टाईप आहे त्यामध्ये तो काय नेमका काय करतो, स्टुडंट आहे का व्हॉलेंटियर NSS आहे, अदर NYK NC student, college student आहे की ते आपण डिटेल भरायचे. मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन म्हणजेच कोणत्या भाषेतून शिक्षण देणार आहे ती या ठिकाणी भाषा सिलेक्ट करायची, जी लर्नर आपण घेतली तीच. त्यानंतर प्रिफर्ड टीचिंग मोड यामध्ये आपण ती जे लर्नर्स आपण त्या ठिकाणी ऑनलाईन किंवा ऑफलाईन जे असेल ते करायचं. त्यानंतर how many beneficiaries can you teach म्हणजे जो व्हॉलंटरी टीचर आहे आपला तो किती लोकांना साधारणतः शिकू शकतो त्याची या ठिकाणी आपल्याला संख्या लिहायची आणि या ठिकाणी सबमिट करायचं. मग आता सबमिट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पुन्हा या लर्नर आणि व्हॉलंटियर्स यांना टॅग करायचं. तर टॅग करण्यासाठी आपल्याला पुन्हा काय करायचं, या ठिकाणी आपल्या लॉग इन टॅगिंग संदर्भात आपण माहिती थोडीशी पाहूयात. या ठिकाणी ॲप ओपन केल्यानंतर या ठिकाणी लँग्वेज चूज केल्यानंतर या ठिकाणी जसं आपण सुरुवातीला गेलो होतो त्याप्रमाणे
Welcome to the Ullas Survey app. Please select for self registration.
Self रजिस्ट्रेशनमध्ये घेऊन या ठिकाणी आपण registration and VT, registration of VT and लर्नरचं केले. त्यानंतर टॅगिंग ऑफ या ठिकाणी आपण जो VT voluntary टीचरसाठी जो मोबाईल नंबर रजिस्टर वापरला असेल तो नंबर या ठिकाणी टाकूनही आपण या ठिकाणी त्यांचं जे आहे टॅगिंग करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.